नमस्कार मित्रांनो, कोकणातील खाड्यांचा उत्तर ते दक्षिण क्रम हा असा टॉपिक आहे जो वाचताना सोपा वाटतो, पण परीक्षेत कन्फ्यूज करतो. डहाणूपासून तेरेखोलपर्यंत 20पेक्षा जास्त खाड्या आहेत. त्या लक्षात ठेवण्यासाठी आपण जिल्ह्यानुसार चार सोप्या ट्रिक्स बघणार आहोत. चला सुरू करूया. उत्तर कोकण, पालघर, ठाणे, मुंबई. सुरुवात करूया अगदी उत्तरेकडून, म्हणजे पालघर आणि मुंबईपासून. येथील क्रम असा आहे: डहाणू, दातीवरे, वसई, ठाणे. ट्रिक बघा, डीडीने वसईचा ठाव घेतला. डी डहाणू, डी दातीवरे, वसई, वसईची खाडी, ठाव, ठाणे. टीप: मुंबईतील मनोरी, मालाड, माहीम या क्रमाने येतात हे लक्षात ठेवा. खाली उतरल्यावर लागतो रायगड जिल्हा. येथील महत्त्वाच्या खाड्या: पनवेल, धरमतर, राजापुरी, बाणकोट. ट्रिक: एक छोटी स्टोरी लक्षात ठेवा. पनवेलचा धरमराजा बँकेत गेला. पनवेल, पनवेल खाडी, धरम, धरमतर, अंबा नदी, राजा, राजापुरी, बँकेत, बाणकोट. ही सावित्री नदीवर आहे आणि रायगडची हद्द संपवते. आता सर्वात मोठा जिल्हा रत्नागिरी. इथे खूप खाड्या आहेत, त्यामुळे ट्रिक नीट ऐका. क्रम आहे केळशी, दाभोळ, जयगड, भाट्ये, पूर्णगड, जैतापूर, विजयदुर्ग. ट्रिक: केळीचा डबा घेऊन जयगडचा भाट पूर्ण जगात विजयी झाला. केळी, केळशी, डबा, दाभोळ, वशिष्ठी नदी, जयगड, जयगड, शास्त्री नदी, भाट, भाट्ये, पूर्ण, पूर्णगड, जगात, जैतापूर, विजयी, विजयदुर्ग. ही रत्नागिरी आणि सिंधुदुर्गच्या सीमेवर आहे. आणि शेवटी सर्वात दक्षिणेकडील जिल्हा सिंधुदुर्ग. क्रम आहे देवगड, आचरा, कालावली, कर्ली, तेरेखोल. ट्रिक: देव आणि आचार्यांनी काल कर्लीला कॉल केला. देव, देवगड, आचार्यांनी आचरा, काल, कालावली, कर्ली, कर्ली नदी, कॉल, एंड, तेरेखोल. ही महाराष्ट्राची दक्षिण सीमा आहे. यानंतर गोवा सुरू होतो. तर मित्रांनो, डीडी ते तेरेखोल हा प्रवास तुम्हाला कसा वाटला? या चार वाक्यांच्या मदतीने तुम्ही पूर्ण क्रम अचूक लावू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.